शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझी ओळख तुम्हाला माहितीच आहे. मी तुमचा आवडतीचा कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे आज तुमचं अशाच एका वेगळ्या विषयामध्ये तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपला मागचा विषय होता अति पावसामध्ये खत व्यवस्थापन कसं करावं. आजचा आपला विषय आहे सतत पाऊस चालू आहे आणि अशा सतत पावसामध्ये आपलं फवारणी व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, तो आजचा आपला विषय आहे. शेतकरी मित्रांनो, सतत पाऊस चालू आहे, वातावरणामध्ये पाऊस किंवा पानावरती सतत पाणी ओढली आहे, आपल्या मॉइश्चर किंवा ओलवा साचलेला आहे पानावरती आणि अशा पावसामध्ये फवारणी व्यवस्थापन काय हवं? सतत पावसात फवारणी व्यवस्थापन निश्चितचपणे आपल्याला माहिती आहे, जर सतत पाऊस चालू आहे तर तिथे कॉन्टॅक्ट बेसिसचे स्प्रे आपल्याला घेणं गरजेचं आहे. असे कॉन्टॅक्ट बेसिसचे स्प्रे का घेणं गरजेचं आहे? कारण कुठली फंगस, कुठली बुरशी किंवा कुठलाही बॅक्टेरियल डिसीज हा कधी वाढत असतो? जिथे त्याला कंटिन्युअसली मॉइश्चर असलेलं असेल, तिथे कंटिन्युअसली आर्द्रता ही कमी झालेली असेल, टेम्परेचर देखील कमी, आर्द्रता देखील थोड्या प्रमाणात वाढलेली आहे किंवा कमी. आणि ज्या फंगसला किंवा ज्या बॅक्टेरियाला जिथे मॉइश्चर कंडिशन किंवा फेवरेबल क्लायमॅटिक कंडिशन भेटतील अशा ठिकाणी तो निश्चितच वाढत असतो. तर त्या दृष्टीने विचार करता शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकावरती येणारे महत्वाचे रोग म्हणजे ब्लाइट, करपा, गेरवा, जीवाणूजन्य करपा, त्याच्यानंतर उशिरा येणार करपा, हा लवकर येणारा, त्याच्यानंतर उशिरा येणारा करपा, त्याच्यानंतर डम्पिंग ऑफ, त्याच्यानंतर बॅक्टेरियल विल्ट, असे साधारणपणे 10 ते 11 डिसीज आहेत सर्व. आणि असे 10 ते 11 डिसीज लक्षात घ्या, हे सर्व फेवरेबल क्लायमॅटिक कंडिशन ज्यावेळेस त्यांना भेटेल त्यावेळेसच ते वाढत असतात. त्यामुळे लक्षात घ्या, हे जे काही 3 डिसीज आहे, सॉरी 4 डिसीज आहे, करपा, लवकर येणारा, उशिरा येणारा करपा, जीवाणूजन्य करपा, डम्पिंग ऑफ हे तर सर्व आपला सॉइल इश्यू आहे किंवा तुमचं सतत पाणी साचतंय जमिनीमध्ये, डम्पिंग ऑफ आणि बॅक्टेरियल विल्ट या दोन गोष्टी सतत पाणी साचतंय तर त्यावेळेसच आपल्याला बघायला भेटतील. किंवा फ्युझेरियम, डम्पिंग ऑफ मध्ये आपण फ्युझेरियमचा याचा जास्त विचार करत असतो. या ज्या काही गोष्टी या आपल्याला दोन पाणी साचल्याने होत आहे. पण जीवाणूजन्य करपा, उशिरा येणार करपा, लवकर येणार करपा, गेरवा. जीवाणूजन्य करपा म्हणजे झांथोमोनास, कॉम्पॅस्टेटी, ही जी काही स्पेसिस आहे झॅन्थोमोनास, ही आपली जीवाणूजन्य करपा म्हणजे झॅन्थोचे जे स्पॉट येत आहे त्याच्यामुळे होत असतो. प्रत्येकाचा सायंटिफिक नेम आहे. लवकर येणार करपा याला सोलॅनेसियस, सॉरी, अल्टरनेरिया सोलॅनी. जो काही लवकर येणारा करपा आहे त्याला आपण अल्टरनेरिया सोलॅनी असं म्हणत असतो. गेरवाला आपण सुडोसर्कोस्पोरा फ्युजियाना, सुडोसर्कोस्पोरा फ्युजियाना. हे सायंटिफिक नेम खरं तर गरजेचे नाही, आपल्याला कंट्रोल मेजर गरजेचे आहे. जे काय सुडोसर्कोस्पोरा, उशिरा येणार करपा फायटोप्थोरा, फायटोप्थोरा स्पीसीस वेगवेगळी त्याची. या अशा सर्व गोष्टी मी ज्या काही समजून सांगितल्या लक्षात घ्या. हे आपल्याला साधारणपणे हे जे काही चार डिसीज आहेत, करपा, गेरवा, जीवाणूजन्य, उशिरा येणार करपा, ह्या आपल्याला सध्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात दिसत आहे. तर त्यासाठी बुरशीनाशक काय गेलेले पाहिजे, वेगळं काही सांगू नाही शकत मी आणि वेगळं काही पण नाही. तुम्हाला निश्चितचपणे इथे कॉपर आणि सल्फर या बुरशीनाशकांचा वापर करायला लागणार आहे. कॉपर बेस किंवा सल्फर बेस या बुरशीनाशकांचा वापर करणार आहे. आता जर सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला जर करपा दिसत असेल तर अशा करप्याच्या नियोजनासाठी कुठल्या बुरशीनाशकाचा वापर केला गेला पाहिजे लक्षात घ्या. पहिला मुद्दा आहे करपा. आपला करप्यासाठी तुमचा करपा नियोजनासाठी पहिला स्प्रे तुम्हाला जायला पाहिजे. जर करपा मोठ्या प्रमाणात वाढतोय तर इथे तुम्हाला पहिली फवारणी घ्यायची आहे कॉपर. कुठलंही घ्या, ब्यू कॉपर घ्या, टॉप गन घ्या. आपली पहिलेच सांगून देतो मी, आपली ही व्हिडिओ कुठलंही प्रोडक्ट प्रमोट करणारी व्हिडिओ नाही. निश्चितच पण लक्षात घ्या, जर काही मॉलिक्युलचे नाव किंवा केमिकल कंपोजिशनचे नाव जर आपण जर घेतली तर शेतकऱ्यांच्या इथं लक्षात येणार नाहीये. त्याच्यामुळे मी डायरेक्ट इथं ब्रँडिंग नेम किंवा जे काही मार्केटमध्ये उपलब्ध असलेले वेगवेगळे बुरशीनाशक आहे ब्रँड नेम त्यांचे नाव मी इथं घेतोय. का? कारण शेतकऱ्याच्या इथं लक्षात येणार नाही म्हणून. आपलं कुठलंही इथं आपण कुठल्याही कंपनीचं प्रोडक्ट प्रमोट करत नाहीये हे लक्षात घ्या. तुम्हाला पहिली फवारणी जर करपा दिसत असेल, खालच्या पानावरती गेरवा दिसत असेल तर निश्चितच पण ही फवारणी घ्यायची. तुम्हाला कॉपर घ्यायचं आहे 300, 300च्या वरती जाऊ नका, 300 ग्रॅम प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे टिल्ट, प्रोपिकॅनोझॉल आणि डायफेनोकॉनाझॉल ज्यामध्ये एकत्र येत असतं टिल्ट जे काय आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे 70 मिलीपर्यंत. हे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी शेवटपर्यंत लक्षात असू द्या. मी पण पुन्हा पुन्हा लिहिणार नाही की हे प्रमाण 200 लिटरसाठी असं म्हणणार देखील नाही. 200 लिटर पाण्यासाठी आहे, शेवटपर्यंत लक्षात असू द्या. त्याच्यानंतर ही झाली पहिली फवारणी. दुसरी फवारणी तुम्हाला घ्यायची आहे कॉपर प्लस कॉपरचं प्रमाण 300च, कॉपर प्लस इथे तुम्हाला वापरायचं आहे M45. M45 सुरुवातीच्या काळामध्ये 200 ग्रॅमच्या वरती जाऊ नका. M45चा वापर मी माझ्या शेड्यूलमध्ये सांगतच नाही. जोपर्यंत तुमच्याकडे तुमच्या टोमॅटो पिकाची पहिली हार्वेस्टिंग जोपर्यंत सुरुवात होत नाही तोपर्यंत मी M45चा वापर करत नाही. जर पण करपा जर मोठ्या प्रमाणात जर दिसत असेल तर इथे निश्चितचपणे तुम्हाला कॉपर M45ची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं लक्षात घ्या की कॉपर बरोबर जर साल्ट ऑफ फॉस्फरस जर चांगल्या प्रकारे जर गेलं तुमचं साल्ट ऑफ फॉस्फरस म्हणजे संचार 40, टफाईट 40 किंवा प्रोफाईट 40, सॉरी प्रोफाईट किंवा टफाईट 90 हे जर तुमचं जर गेलं तर निश्चितचपणे तुम्हाला इथे कुठलाही रोग किंवा करपा किंवा गेरवा जो काय मी सांगितला तो तिथं थांबवायला मदत करणार आहे. त्यामुळे तिसरी फवारणी घेताना कॉपर 300, सुरुवातीच्या काळात 300च्या वरती कॉपर घेऊ नका. फुलकळी लागेपर्यंत कॉपरचे साधारणपणे 2 ते 3 स्प्रे जर घेता जर आले तुम्हाला तर ते निश्चितचपणे चांगलं राहील. कॉपर आणि salt of phosphorus, salt of phosphorus तुम्हाला घ्यायचं आहे 500 मिली किंवा ग्रॅम. साल्ट ऑफ फॉस्फरस म्हणजे लक्षात असू द्या टफाईट 90% किंवा 40% किंवा संचार, टफाईट 90 40 किंवा संचार, या गोष्टी लक्षात असू द्या, किंवा प्रोफाईट याचा वापर करा. तुम्हाला निश्चितचपणे इथे चांगला रिझल्ट तुम्हाला इथे या औषधाचा करपा नियोजनासाठी भेटणार आहे. कारण बरेचसे आपण जे काय बघतोय की बरेचसे रोग जे आहे हे बरेचसे रोग का वाढत आहे, कारण कॉन्टॅक्ट बेसिसवरती का होईना तुमचे स्प्रे जाती नाही, कारण सतत पाऊस चालू आहे आणि अशा सतत पावसामध्ये स्प्रे घेणं शक्य नाही, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात दिसत आहे. अजून तुम्हाला 2 ते 3 स्प्रे सांगतो मी तुम्हाला. रोको 250 ग्रॅम प्लस कुमान. आता मी यांचं केमिकल कंपोजिशन देखील सांगू शकत होतो, पण मग आता सध्या हे फेमस प्रोडक्ट आहे त्याच्यामुळे मी सांगतो, हरकत नाही. 50 मिली. जर तुम्हाला वाटतंय की आपले जे काही टोमॅटो पीक आहे आता ते फ्लावरिंग अवस्थेमध्ये यायला लागलेले आहे, त्याच्यात निश्चितचपणे 05234 याचा वापर करा. रोकोमध्ये थायफिनेट मिथाईल, कुमानमध्ये झायरम आहे, या गोष्टी आपल्याला माहिती आहे, पण ठीक आहे, हरकत नाही. जर दुसरं प्रोडक्ट जर तुम्हाला यासारखंच हेच केमिकल कंपोजिशन जर भेटलं तर ते देखील तुम्ही इथे घेऊ शकता. त्याच्यानंतर जर सतत पाऊस चालू आहे तर इथे तुम्हाला अँट्राकॉल साधारणपणे अँट्राकॉल तुम्ही जर पाऊस चालू आहे तर 600 ते 800 ग्रॅम पर्यंत घेऊ शकता. प्रोपिनेप कुठल्याही कंपनीचा असो, प्रोपिनेप जर मॉलिक्युल असेल तर तुम्ही घेऊ शकता. अँट्राकॉल आणि बाविस्टीन इथे पण तीच थीम लक्षात असू द्या. जर तुमचा फ्लावरिंग पॅचिंग मध्ये जर पिरियड प्लॉट यायला लागलाय, बाविस्टीन 250 ग्रॅम घ्या. फ्लावरिंग पॅचिंग मध्ये जर प्लॉट यायला लागलाय तर निश्चितचपणे तुम्हाला 5234 त्याच्यामध्ये घ्यायचं आहे 500 ग्रॅम. आता हे जे काही सर्विस सांगितले ते मी करपा नियोजनासाठी सांगितले. तुमचा कॉपर टिल्ट, कॉपर M45, copper salt of phosphorus, Roko Kuman 052, Antracol Bavistin 052. याच्यानंतर कॉन्टॅक्ट बेसिसवरती तुम्ही अजून देखील इथे चांगले स्प्रे घेऊ शकता. बाविस्टीन कुमान, कवच कुमान, रोको कुमान हे साधे देखील स्प्रेचा तुम्ही इथे वापर निश्चित करू शकता. पण लक्षात असू द्या, जर सतत पाऊस चालू असेल तर मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे की फवारणी कुठली घेतली गेली पाहिजे. आता हा झाला तुमचा फक्त करपा नियोजनासाठी. आता पुढचा आपला विषय आहे मार्केटमध्ये सध्या सर्वात महत्वाची परिस्थिती म्हणजे जीवाणूजन्य करपा, ज्याला मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली, जी काही 2048 व्हरायटी, आर्यमान व्हरायटी किंवा 2174 किंवा शाहू ह्या ज्या व्हरायटी यांचं मोठ्या प्रमाणात जे काही प्लांटेशन झालेलं आहे. आता अजून एक व्हरायटी आहे थोडी क्रिटिकल आहे, जी काही 15-17 व्हरायटी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी प्लांटेशन केलेलं आहे, त्यांना देखील मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहे. तर पुढचा आपला विषय आहे जीवाणूजन्य करपा. त्याच्यासाठी पावसामध्ये स्प्रे कसे गेले पाहिजे. पहिला स्प्रे, दुसरं काही वेगळं काही नाही याच्यामध्ये, पण मग ठीक आहे, हरकत नाही. जीवाणूजन्य करपामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे कॉपर किंवा टॉपगनचा देखील तुम्ही इथं वापर करू शकता. टॉपगन 300 ग्रॅम घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचा आहे कॉन्टाफ. जीवाणूजन्य करपा मी कॉन्टाफ 150 मिलीच्या वरती जाऊ नका, 200 मिली पर्यंत घेऊ शकता. पण जर फ्लॉवरिंग पॅचिंग मध्ये तुमचा प्लॉट जर नसेल तरच घ्या, फ्लॉवरिंग पॅचिंग मध्ये असेल तर सहसा टाळा. आता जीवाणूजन्य करप्याची लक्षणं लक्षात घ्या. हे पाने जे काही झाडाच्या खालचं जे काही सगळ्यात शेवटचं पेपरच्या जवळचं जे पान आहे त्या पानावरती सुरुवातीला आपल्याला बारीक टिपके दिसायला सुरुवात होतात. बारीक टिपके सुरुवातीला दिसायला सुरुवात होतात आणि असे टिपके शेवटी नंतर एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात पानाला खराब करत असतात. असे टिपके बारीक बारीक टिपके येत असतात. सुरुवातीला टिपके यायचं जी काय आपली या शिरा आहे त्या शिरेच्या जवळ येत्या सुरुवातीला टिपके, त्यानंतर नंतर वाढत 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 पूर्ण पानावरती येत असतात. जीवाणूजन्य करपा लक्षात येण्यासाठी ही गोष्ट सांगितली मी तुम्हाला. तुम्हाला दुसरं कॉम्बिनेशन त्याला घ्यायचं आहे कोसाइड 200 ग्रॅम. त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे साल्ट ऑफ फॉस्फरस, जे काही सांगितलेलं मी टफाईट 90 किंवा टफाईट 40 किंवा प्रोफाईट किंवा संचार 40 याचा इथं वापर करू शकता. कोसाइड जर घेत असाल तुम्ही तर इथं साल्ट ऑफ फॉस्फरस Salt of phosphorus powder form मधला वापर करा. ग्रॅम एक तर प्रोफाईट आणि टफाईट या नावाने तुम्हाला मार्केटमध्ये बरेचसे साल्ट ऑफ फॉस्फरस तुम्हाला पावडर फॉर्म मध्ये भेटून जातील जर तुम्ही कोसाईडचा वापर करताय तर. जर तुम्हाला तिसरा महत्वाचा मुद्दा, जर तुम्ही यामधला कुठलाही स्प्रे घ्यायचा आहे, मी असं सांगत नाही का हे तुम्हाला प्रॉपर शेड्यूलच आहे, यामधला कुठलाही एक स्प्रे तुम्हाला यामध्ये घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही तिसरा फवारणा आहे इथं घ्यायचा आहे तुम्हाला कुप्रोफिक्स. जर फ्लावरिंग पॅचिंग मध्ये जर प्लॉट असेल, जर फ्लावरिंग पॅचिंग मध्ये तुमचा प्लॉट असेल तर 400 ग्रॅम कुप्रोफिक्स घ्या. कुठल्याही प्रकारची ड्रॉपिंग होणार नाही, 100% ड्रॉपिंग होणार नाहीच 400 ग्रॅम जर घेतलं तर. कुप्रोफिक्सचं प्रमाण एकरी 1200 ग्रॅम पर्यंत आपण वापरतो, पण तुम्हाला मी किती सांगितले, 400 ग्रॅम सांगितले का, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्लॉट हे फ्लावरिंग पॅचिंग मध्ये. इथे तुम्हाला वापरायचं आहे संचार, हे पण साल्ट ऑफ फॉस्फरसच लक्षात असू, फक्त पावडर लिक्विड फॉर्म मध्ये. संचार प्रोटीन तुम्हाला घ्यायचे 500. हे झाले तुमचे जीवाणूजन्य करप्यासाठी. बऱ्याचशा ठिकाणी जीवाणूजन्य करप्याला आपण लक्षात घ्या की सुरुवातीच्या काळामध्येच लक्ष देत नाही. अँटीबायोटिकचा वापर साधारणपणे 40 दिवसाच्या तुमचा जो प्लॉट आहे 35-36 दिवसाच्या कालावधीमध्ये आला काय अँटीबायोटिक्स, स्ट्रेप्टोसायक्लिन, त्याच्यानंतर मल्टीमायसिन, व्हॅलिडामायसिनचा ड्रीपद्वारे वापर, या गोष्टी जर केल्या गेल्या तर निश्चितचपणे तुम्हाला या रोगांना सामोरे जायला नाही लागणार. अजून एक चौथा स्प्रे तुम्हाला, जर जीवाणूजन्य करपा तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि पाऊस उघडलेला आहे, मी काय नीट वाक्य म्हणतोय ते बघून घ्या, पाऊस आपल्याला 2 तास किमान पाऊस येणार नाही अशी कंडिशन आहे, तिथे हा तुम्ही स्प्रे टाकू शकता. जीवाणूजन्य करप्यासाठी कितीही मेजर अटॅक असला तरी तो थांबून जाणार आहे. इथं तुम्हाला घ्यायचं आहे नेटिव्ह, 100 ग्रॅमच्या वरती नेटिव्ह जाऊ नका. बरेचसे शेतकरी 200 ग्रॅम पर्यंत देखील वापर करता. मी परत एकदा सांगतो, प्रत्येक क्रॉपसाठी प्रत्येक औषधाचं प्रमाण हे वेगळं आहे आणि कुठलंही केमिकल कंपोजिशन कशामध्ये टाकायचं, याच्यामध्ये हे टाक, त्याच्यामध्ये ते टाक, त्याचा काही वापर होत नाही. तुम्हाला घ्यायचं नेटिव्ह, नेटिव्ह मध्ये घ्यायचंय तुम्हाला अँट्राकॉल, अँट्राकॉल घ्यायचंय तुम्हाला 500 ग्रॅम आणि याच्यामध्ये टाकायचं तुम्हाला स्ट्रेप्टोसायक्लिन. किंवा मल्टीमायसिन. लक्षात असू द्या, स्ट्रेप्टोसायक्लिन जर घेतलं 24 ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन बंद झालेले आहे, स्ट्रेप्टोला आपल्या भारतामध्ये रेस्ट्रिक्शन आलेले आहे. इथे तुम्ही बॅक्टोमायसिन घेऊ शकता किंवा मल्टीमायसिन 60 ग्रॅम पर्यंत वापरू शकता, हरकत नाही. स्ट्रेप्टो आपल्या भारतामध्ये रेस्ट्रिक्शन आलेले आहे, स्ट्रेप्टोचा वापर सहसा टाळा. मल्टीमायसिन तुम्ही इथे घेऊ शकता.
जर हे सर्व स्प्रे घेतलेले आणि किंवा सर्व स्प्रे घेऊन देखील झालं तुम्हाला कंट्रोलमध्ये होत नाहीये, एक तुम्हाला स्प्रे टाकलेला आहे, किती मेजर अटॅक असला तर तुम्ही हा नेटिव्ह अँट्रोकॉस स्ट्रेप्टोसायक्लिनचा स्प्रे घेऊन टाका. जागेवरती कितीही मोठा कितीही मेजर प्रॉब्लेम जर गेला असेल तो थांबून जाईल. लक्षात घ्या, जर आपलं सॉरी टिपक्याचा प्रॉब्लेम थांबून जाईल. जर टिपका अजून वाढतोय मोठ्या प्रमाणात तर अजून एक सांगून ठेवतो तुम्हाला मी, रोको 250 ग्रॅम, त्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे कवच 250 आणि याच्यामध्ये घ्यायचं आहे तुमचं कासुबी 250, 250 मिलीच्या वरती जाऊ नका. याच्या वेळेस पाण्याची क्वांटिटी तुम्हाला करायची आहे 250 लिटर. लक्षात घ्या, जर मॉलिक्यूलला तुम्हाला तुमच्या बॅलरमध्ये जर स्पेस भेटला नाही तर निश्चितपणे अँटॅगॉनिस्टिक इफेक्ट एकमेकावरती तयार करत असता. त्याच्यामुळे तुम्हाला मी पाणी सांगितलंय 250 लिटर. मॉलिक्यूल जास्त घेतलेले आपण, जर मॉलिक्यूल तुम्ही जास्त घेताय तर मॉलिक्यूलला तुम्हाला स्पेस इथे निश्चितचपणे जास्त द्यायला लागणार आहे. त्याच्यामुळे पाणी आपण 250 लिटर केलेलं आहे. 125 लिटरचा ड्रम येतो, 125 लिटरचा ड्रम पूर्ण भरून घ्यायचा किंवा 125 लिटरचा ड्रम भरून घेतल्यानंतर किंवा तुमचं 250 125 लिटरचा 1-2 किंवा थोडं टिपाड खाली गेल्यानंतर वरतून थोडं पाणी टाकून घ्यायचं. पण 250 लिटर पाणी आपल्याला क्वांटिटी करायची, ती कशी करा तुम्ही करून घ्यायची. झालं सगळे जीवाणूजन्य करप्यासाठी. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस लक्षातच येत नाही सर स्प्रे कोणता घ्यावा. मी पहिल्यापासून सांगत आलेलो आहे, बऱ्याचशा जणांनी आपल्या चॅनलवरती बघितलंही असेल की चुना मुरचूदचा वापर जर तुमच्या लक्षात येत नाही तर निश्चितचपणे चुना मुरचूदचा वापर इथं करणं खरंच गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी चुना मुरचूदचा वापर केला अशा शेतकऱ्यांचा कमीत कमी आठवड्यामध्ये 5,000 रुपये खर्च हा बुरशीनाशकांचा कमी झालेला आहे. कमीत कमी म्हणतोय मी, 15 ते 20 हजारापर्यंत देखील खर्च कमी गेलेला आहे फक्त चुना मुरचूदच्या वापरामुळे. त्याच्यामुळे माझं एक वाक्य, जर तुम्ही तुमच्या प्लॉटला जर एक स्प्रे चुना मुरचूदचा जर टाकला तर कमीत कमी बुरशीनाशकांचा खर्च 5,000 रुपयापर्यंत कमी होतो. का? कारण त्याचं मी तुम्हाला कारण सांगतो. बरेचसे माझे वाक्य तुम्ही ऐकलेले असेल, चुना मुरचूद हे अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल या तिन्ही गोष्टींना काम करतं. आत्ता मार्केटमध्ये उपलब्ध असणारं एकमेव प्रोडक्ट म्हणजे असं आहे चुना मुरचूद की ते सर्व गोष्टीला काम करतं. फक्त ते आपल्याला योग्य प्रमाणामध्ये डायव्हर्ट करता आलं पाहिजे, योग्य प्रमाणामध्ये आपल्याला ते वाढवता आलं पाहिजे. आपल्याकडून काय होतंय, प्रमाण व्यवस्थित मॅच होत नाही आपल्या क्रॉपसाठी, आणि जर असं प्रमाण जर मॅच न झालं तर त्याचे आपल्याला साईड इफेक्ट निश्चितचपणे बघायला भेटणार आहे. ते आपल्याला सांगायची गरजच नाही कोणी की प्रमाण जास्त झालं मग तुम्हाला साईड इफेक्ट त्याच्यामुळे आले नाही का, कारण तुम्ही स्वतःहून प्रमाण वाढवलेले, त्याच्यामुळे तुम्हाला इथे अडचणी येणार म्हणजे येणार म्हणजे येणारच. त्यासाठी चुना मुरचूदचा वापर, चुना मोरचूद चा वापर टोमॅटो क्रॉप मध्ये. प्रमाण बघा मी किती सांगतो तुम्हाला. फ्लॉवरिंग पॅचिंग मध्ये प्लॉट असो, कुठल्याही स्टेजला प्लॉट असो, कुठल्याही ह्या प्रमाणामध्ये स्प्रे घ्या, कुठल्याही प्रकारची ड्रॉपिंग होणार नाही, कूज होणार नाही. सर्वात महत्वाचं तुमचा इन्स्टंट चुना तुम्हाला घ्यायचा आहे 160 ग्रॅम, मोरचूद तुम्हाला घ्यायचा आहे 300 ग्रॅम, गूळ तुम्हाला घ्यायचा आहे 500 ग्रॅम आणि झिंक तुम्हाला घ्यायचा आहे 100 ग्रॅम. चुना मोरचूदमध्ये आपलं सॉरी चुन्यामध्ये कॅल्शियमच्या प्रॉपर्टीज आहे, मोरचूदमध्ये कॉपर सल्फेट, गुळामध्ये फॉस्फरस व सल्फर आणि झिंकमध्ये चिलेटेड झिंक 12% वाले कुठल्याही कंपनीचे घ्या, हरकत नाही. प्रॉपर्टी जाणून घ्या, याच्यामध्ये कॅल्शियमच्या प्रॉपर्टीज आहे. तुमच्या क्रॅकिंगच्या समस्या हा थांबवणार आहे. क्रॅकिंगच्या समस्या थांबवायला मेजर कारणीभूत इथं चुना ठरणार आहे. मोरचूदमध्ये सांगितलं तुम्हाला anti fungal, anti bacterial, anti viral या तिन्ही प्रॉपर्टीज आहे. ज्या ठिकाणी फॉस्फरसचे पाने पिवळे पडताय किंवा पानावरती पानांच्या शिऱ्या ह्या जांभट पडताय, जांभट रंगाच्या शिरा होत आहे किंवा पानाची कडा जांभळट पडते, तर ती कडा सुधारायचं देखील तुमचं काम इथं गुळ करणार आहे. गुळ 2 किलो पर्यंत घेऊ शकता तुम्ही, 500 ग्रॅम पासून 2 kg पर्यंत गुळाचा वापर करू शकता. इथे जितका जास्त पाऊस आहे तितक्या पावसामध्ये मारलं तरी हरकत नाही, कारण लक्षात घ्या चुना मुरचूद आपण कालवल्यानंतर जर चुकून आपला चुना मुरचूद मध्ये हात जर गेला तर पूर्ण चुना मुरचूद आपल्या हाताला लटकत असतं. तुम्ही किती हात साबण लावून धरले तरी एक व्हाईट लेअर आपल्याला चुना मुरचूदच्या हातावरती दिसत असतो. तीच थीम आपण इथं वापरली, प्रमाण कमी केलं आणि असं प्रमाण कमी करून चुना मुरचूदच्या फवारणीमुळे निश्चितच लक्षात घ्या अजूनही शेतकऱ्यांचे कमीत कमी 5 महिन्याचे टमाटे झाले तरी एकदम व्यवस्थित असे उभे, दुरी फुटून बी एकदम व्यवस्थित असे टमाटे चालू आहे किंवा लॉंग ड्युरेशनसाठी टमाट्यांचा खुडे चालू आहे का फक्त ह्या स्प्रेमुळे. एक माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही एका शेतकऱ्याची ऑडिओ क्लिप देखील ऐकली असेल. फक्त चुनामृत्यूचे स्प्रे घेतो. टोमॅटो पिकाला कीटकनाशकाचे स्प्रे जर सोडले तर फक्त चुनामृत्यूचे स्प्रे घेतो. ऑल क्रॉप ड्युरेशनमध्ये कमीत कमी त्याचे स्प्रे 15 स्प्रे होता. ते म्हणे मला 15 स्प्रे होता. 15 स्प्रे नंतर बुरशीनाशक माझ्या घरात अँट्रॉकॉल माहिती नाही, बायोस्टीन माहिती नाही, रोको माहिती नाही, कोमान माहिती नाही, कुठलंही बुरशीनाशक मला माहिती नाही साहेब म्हणे अजूनपर्यंत. आणि मी फक्त आणि फक्त चुनामृत्यूचे तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्प्रे घेतो. शेतकरी मित्रांनो, वेगळं काही नाही यामध्ये, पण सोपं पद्धत जर तुम्हाला सांगायचं जर गेलं तर कधी कधी बरेचसे शेतकरी असं म्हणतात हे कुठं शक्य आहे का, पण नाही, खरंच करून बघा, तुम्हाला निश्चितचपणे याचे चांगले रिझल्ट येतील. जे काय मी पहिले तुम्हाला सांगितले गेरवा, आपलं करपा, गेरवा आणि झॅन्थोच्या मॅनेजमेंटसाठी जे काय पहिले स्प्रे सांगितलेले त्या कुठल्याही एका स्प्रेचा तुम्ही निश्चितच वापर करा. त्याची इफिशियन्सी लक्षात घ्या, जो पहिला स्प्रे सांगितलेला आहे त्याची इफिशियन्सी कमी, जो सगळ्यात शेवटचा स्प्रे जर काय सांगितलेला असेल त्यामध्ये त्याची इफिशियन्सी सगळ्यात जास्त राहणार आहे, लॉंग ड्युरेशन राहणार आहे. फक्त पावसाची थोडाफार उघड्या प्रमाणामध्ये उघडी पाहिजे. जर पाऊस चालू असेल तर रोको कोमान, रोको बाविस्टीन हे जे काही कॉम्बिनेशन सांगितले त्याचा वापर करा. शेतकरी मित्रांनो, माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कळवा. आज आपण जी काही काल एक व्हिडिओ तयार केली होती की सतत पावसामध्ये फर्टिलायझर मॅनेजमेंट कसं ठेवायचं, त्याच्यावरती खरंच चांगले प्रतिसाद आपल्याला शेतकऱ्यांनी दिलेला आहे. अजून एक माझं सांगणं आहे, बऱ्याचशा वेळेस कळत नाही की सर आम्हाला खरंच शेड्यूल द्या तुमचं, कारण आम्हाला समजत नाही, लक्षात येत नाही अडचणी काय, आणि सर्व गोष्टी माहिती आहे आम्हाला की याचा वापर करप्यासाठी हे चालतं, बुरीसाठी हे, डावण्यासाठी हे, किंवा इतर जे काही रोग आहे त्या रोगासाठी हे औषध चालतं, हे आम्हाला सर्व माहिती आहे. पण आम्हाला लक्षातच येत नाही मिक्सिंग काय करावं, कारण मिक्सिंग इतकं खतरनाक चालू आहे. काही काही तर इतके मोठमोठाले मॉलिक्युल एकत्र करून टाकता आणि त्याच्या पूर्ण झाडावरती अँटॅगॉनिस्टिक इफेक्ट तयार होतो. तर अशा जर मनामध्ये काही जर शंका असतील तर निश्चितचपणे आपलं शेड्यूल तुम्ही घेऊन टाका. शेड्यूलचा तुम्हाला निश्चितचपणे ते मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे शेतकरी मित्रांनो. शेड्यूलमध्ये जर माझं 15 दिवसात शेड्यूल जर तुम्ही घेत असाल तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे 500 रुपये आपले चार्जेस आहे. मात्र त्या शेड्यूलमध्ये 500 रुपये चार्जेस तुम्ही मला देताय तर त्याच्यामधले कमीत कमी 15 दिवसाचे 3 ते 4 हजार रुपये तुमचे वाचवताय का? कारण मी लिक्विड खताचा वापर अगदी आपल्या शेड्यूलमध्ये कमी करून देतो. कमी म्हणजे गरज बघून देतो फक्त लिक्विड खताचा वापर, आणि आपण बाकीचे जे काही फक्त गोण्यांचे खत आहे त्याचं पाणी किंवा निवडी करून सोडायला लावत असो. शेतकरी मित्रांनो, माझी व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जर तुम्हाला अजूनही वाटत असेल का अजून एखाद्या अशा वेगळ्या विषयावरती सर आम्हाला व्हिडिओ पाहिजे तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.